गोड जेवणाच्या ऐवजी फळांचा समावेश करणे. मुलांना स्वाभाविकपणे गोड पदार्थांची चव आवडते, परंतु हे आई-वडिलांवर अवलंबून असते की त्यांनी मुलांना पर्याय शिकवावेत ज्यामुळे त्यांचे आरोग्य व्यवस्थित राहील. तुम्ही तुमच्या बाळाला चवीविषयी मार्गदर्शन करू शकता, म्हणजे त्याला फळ खाण्याची आवड निर्माण होईल, जे नुकसान करणारे साखरयुक्त पेय, कुल्फी, बिस्किट, आईस्क्रीम आणि केक यांच्यापेक्षा ते चांगले आहेत. कोकसारख्या थंड पेयामध्ये कोणत्याही प्रकारचे पोषक घटक नसतात, परंतु फक्त शुद्ध साखर आणि दुसरे पदार्थ जे तुमच्या बाळाला किंवा तुम्हाला चांगले नाही. फळं सुद्धा गोड असतात आणि त्यातून तुम्हाला ऊर्जा मिळते आणि फळांमध्ये नैसर्गिक साखरेच्या व्यतिरिक्त व्हिटॅमिनसारखे इतर खूप पोषक घटक असतात. जी मुलं साखरेचे खाद्यपदार्थ आणि रस पितात ते जेवण करण्यास कार्यशील नसतात, जे त्यांना प्रोटीन, व्हिटॅमिन आणि खनिज देतात. पोषक घटक नसलेल्या मुलांमध्ये रोगप्रतिकारक शक्तीची कमतरता दिसून येते, त्यामुळे त्यांना नेहमी संक्रमित दिसतात. जे मुलं साखरयुक्त पदार्थ आणि पेय पितात त्यांचे वजन जास्त वाढते आणि स्थूलपणाने ते ग्रासित होतात. स्थूलपणाने ग्रासित असलेले मुलांना कमी वयात मधुमेह होऊ शकतो. म्हणजेच बाळाला फक्त या वयामध्ये स्तनपान मिळायला हवे. मोठ्या मुलांना तहान लागल्यावर पाण्याची गरज असते. साखरयुक्त पेय आणि खाद्यपदार्थ फक्त विशेष कार्यक्रमांना प्राशन करावे, जसे वाढदिवस.